नमस्कार मित्रांनो, Nifty bank Nifty chart analysis व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. budget च्या अगोदर आपण बघूया की आपण कशा पद्धतीने ट्रेडचा इथे प्लॅन करायचा आहे. सेफ साईड इथे आपण प्ले करायचा आहे मित्रांनो. आपण हा जो चार्ट केला आहे एक मंथली टाईम फ्रेमवरती ओपन केलेला आहे. मंथली टाईम फ्रेमवरती जर इथे चार्ट आपण बघितला तर या ठिकाणी मित्रांनो जे प्रिव्हियस मंथची जी कॅन्डल होती ते बघताय तुम्ही इथे मार्केटने जे आहे कमीत कमी फिफ्टी पर्सेंट देखील इथे मित्रांनो जे आहे रिकव्हरी इथे आलेली नाही. बघताय तुम्ही जो हाय आपण मार्क केला आणि इथे जर हा लो मार्क केला तर तुम्ही बघू शकता की फिफ्टी पर्सेंट देखील इथे आपल्याला काय मित्रांनो या ठिकाणी जे आहे रिकव्हरी पाहायला या ठिकाणी भेटलेली नाही. म्हणजे आपण सध्याला देखील मित्रांनो बघितलं तर एक डाऊन ट्रेंडमध्ये आहोत. म्हणजे आपल्या मार्केटमध्ये जे आहे सेलरचं सध्याला या ठिकाणी जे आहे वर्चस्व इथे आपल्याला पाहायला भेटत आहे. ठीक आहे, हे एका महिन्याच्या टाईम फ्रेमवरनं आपण बघितलं. त्याच्यानंतर वीकली टाईम फ्रेमवरनं जर बघितलं तर इथे आपल्याला स्पष्ट दिसतं की अजूनही आपण इथे सेलिंग झोनमध्येच या ठिकाणी आहोत मित्रांनो. जोपर्यंत या ठिकाणी फिफ्टी पर्सेंटच्या वरती मार्केट निघणार नाही इथे आपण एक सेफ साईडला जे आहे वीकली टाईम फ्रेमवरनं इथे काय करूया, हा जो रेजिस्टन्स आहे हे जे डबल टॉप आहे हे इथे आपण एक आपल्याला एक लेवल इथे ड्रॉ करू शकतो. ह्याच्यावरती गेल्यानंतरच इथे आपण एक बुलिश ट्रेड इथे म्हणजे बुलिश इथे आपण होऊ शकतो, जे की जवळपास ही लेवलचा विचार जर केला मित्रांनो सेहेचाळीस हजार जवळपास तीनशे नव्वदची लेवल आहे, म्हणजे जवळपास चारशेची लेवल आहे. तर ह्या लेवलच्या वरतीच आपण जे की आहे काय करायचं आहे वरती हे का हां इथे वरतीच आपण चारशेच्या वरतीच इथे कॉलसाठी सेफ साईड इथे प्ले करू शकतो. आता त्याचबरोबर इथे जर आपण एका तासाचा टाईम सॉरी एका दिवसाचा जो टाईम फ्रेम आहे त्याच्यावरती देखील आपण बघू शकतोय की या ठिकाणी जे आहे बँक निफ्टीमध्ये आपल्याला काय दिसत आहे, या ठिकाणी जे आहे एक रेजिस्टन्स लेवलच्या जवळपास bank Nifty येऊन इथे क्लोज झालेली आहे. तर उद्या आता मित्रांनो budget आहे, तर budget ला आपण काय करायचं, कशा पद्धतीने ट्रेडचा इथं प्लॅन करू शकतो. तर या ठिकाणी ॲडजस्टमेंट आपल्याला थोडंसं करून घ्यायचं आहे. ठीक आहे, या ठिकाणी जे की जवळपास सेहेचाळीस हजार पाचशेची लेवल इथे आपल्याला मंडेच्या टाईम फ्रेमवरून येत आहे. आता इथे तुम्ही जर थोडंसं ऑब्झर्वेशन केलं तर इथे तुम्हाला काय दिसतं मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्ही लक्ष देऊन बघा की मार्केट हे काय झालं आहे, खूप मोठा गॅप डाऊन ओपन झालं मार्केट. आणि मित्रांनो बघता तुम्ही कंटिन्यू या ठिकाणी सेलिंग आणि मार्केटने थोडं रिकवर करायचा प्रयत्न केला इथे. आणि बघताय तुम्ही अगेन मार्केटमध्ये मित्रांनो या ठिकाणी जबरदस्त या ठिकाणी सेलिंग आपल्याला इथे पाहायला भेटलेली आहे. तर इथे काय होतं, एक बेरिश फ्लॅग होता तो इथे ब्रेक झालेला आहे. अगेन तीच मित्रांनो बघताय तुम्ही तीच कंडिशन इथे आपल्याला पाहायला या ठिकाणी भेटत आहे. ठीक आहे, आता मित्रांनो उद्या budget आहे, budget ला जर मार्केटने अपसाईडला जर या ठिकाणी क्लोजिंग दिली, हा जो हाय दिसतो प्रिव्हियस आहे जो की जवळपास सत्तेचाळीस हजार दोनशेची लेवल आहे, त्याच्यावरती जर मार्केट गेलं मित्रांनो budget मध्ये काही होऊ शकतं, अपसाईडही जाऊ शकतं किंवा डाऊनसाईडही मार्केट या ठिकाणी येऊ शकतं. अगेन मित्रांनो या ठिकाणी बेरिश जो आहे फ्लॅग पॅटर्न इथे आपल्याला पाहायला भेटत आहे. हा फ्लॅग जर मित्रांनो डाऊनसाईडला ब्रेक झाला तर अशा पद्धतीचे अगेन जे आहे सेलिंग इथे आपल्याला अजून इथे पाहायला या ठिकाणी भेटू शकते. तर आपल्याला वेट करायचा आहे, वेट कशाचा करायचा आहे आपल्याला, तर या ठिकाणी जे आहे जे एक ट्रेड लाईन इथनं डाऊन साईडला जात आहे, ठीक आहे, एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरनं ही जी ट्रेड लाईन आहे ना मित्रांनो, ही ट्रेड लाईन आपण काय करा करायचं आहे, एक लक्षात ठेवायचं की या ट्रेड लाईनच्या खाली जेव्हा मार्केट निघेल ना तेव्हा एक अगेन एक शार्प सेलिंग इथे आपल्याला पाहायला भेटू शकते. कारण इथे काय मित्रांनो, या ठिकाणी जे आहे पुट रायटरचे इथे स्टॉप लॉस आहेत. पुट रायटर जेव्हा काय करणार, या ठिकाणी प्रॉफिट बुक करणार तेव्हा मार्केट खाली येणार, इथे अगेन कॉल रायटर इथे एंट्री मारू शकतात. तर इथे आपल्याला काय झालं, या ठिकाणी एक सपोर्ट आपल्याला भेटलेला एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरनं. वन एका तासाचे टाईम फ्रेम आपण बघूया. एका तासाच्या टाईम फ्रेमवरनं देखील आपण या ठिकाणी मित्रांनो थोडंसं काय ॲडजस्टमेंट करायची असते, थोडंसं ट्रेड लाईन ॲडजस्ट करून या ठिकाणी चालायचं असतं. असं नाही की मार्केटमध्ये आपल्याला कशी एंट्री करायची, तसं कधीही करायचं नसतं मार्केटमध्ये. मित्रांनो आजचं मार्केट खूप छान होतं. मी सकाळी एक व्हिडिओ टाकला होता, तो जर व्हिडिओ कोणी बघितला असेल तर एक छानपैकी आज या ठिकाणी एक मुवमेंट पकडलेली असेल, ठीक आहे. तर इथे काय झालं आता मार्केटमध्ये इथे देखील एक बुलिश फ्लॅग पॅटर्न आहे मित्रांनो, बघताय तुम्ही इथं अख्खा दिवस मार्केट साईड होतो. अगेन या ठिकाणी सपोर्ट घेऊन अपसाईड मुवमेंट दिलेली आहे. अगेन मित्रांनो या ठिकाणी ही जी रेंज दिसते तुम्हाला, ह्या रेंजचा जर मार्केटने इथे फ्लॅट ओपन होऊन जर डाऊन साईडला ब्रेक दिला, ठीक आहे, अगेन इथे सपोर्ट घेऊ शकतं, ठीक आहे. तर आपल्याला ट्रेड कधी करायचा आहे, आपल्याला जे आहे ट्रेड लाईन हे उद्या कामाला येणार नाही, वरची पण कामाला येणार नाही, की तो तो कोणतं इंडिकेटर देखील कामाला येणार नाही. ते कधीपर्यंत कामाला येणार नाही, जोपर्यंत budget हे होणार नाही. budget झाल्यानंतर मित्रांनो तो आपलं जे मार्केट आहे ते स्टेबल होतं आणि आपल्या पद्धतीनुसार इथे चालायला सुरुवात करतं. बजेटमध्ये काय होतं, न्यूज येते, एखादी पॉझिटिव्ह न्यूज आली तर एक तीनशे चारशे पॉईंटची कॅन्डल तयार होते, निगेटिव्ह न्यूज आली तर तीच कॅन्डल खाली येते. मित्रांनो एकदम जबरदस्त कॅन्डल या ठिकाणी अपडाऊन होत असतात. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं सावधगिरीने या ठिकाणी ट्रेड करायचं आहे. तर शक्यतो budget होईपर्यंत आपण वेट अँड वॉच करायचं आहे. त्याच्यानंतर budget संपल्यानंतर थोडंसं या ठिकाणी सेकंड हाफमध्ये आपण या ठिकाणी ट्रेडचा प्लॅन इथे करू शकतो, ठीक आहे. तर आता इथे मी तुम्हाला दाखवतो की आजचा जो आपला सेटअप होता, जो की मी तुम्हाला सकाळी मित्रांनो एक व्हिडिओ बनवून टाकला होता, त्या सेटअपनुसार जर तुम्ही काम केलं असेल किंवा कोणी जर सेटअप पाहिला असेल किंवा त्याच्यावरती एखादा लॉट घेऊन जरी ट्रेड या ठिकाणी केला असेल तर एक छानपैकी सेटअप इथे चाललेला आहे. जे की आपला इंडिकेटर होतं मित्रांनो twenty two E M A हे इंडिकेटर आपल्याला स्कॅल्पिंगसाठी वापरायचं आहे. ते तुम्ही एकतर स्कॅल्पिंग मित्रांनो काय होतं, स्कॅल्पिंग हे पाच मिनटं, तीन मिनटं, दोन मिनटं, एक मिनटं ह्याच्या आतमध्ये स्कॅल्पिंग होत असते, ठीक आहे. आपण काय केलं होतं या ठिकाणी जे आहे पंधरा मिनटाच्या टाईम फ्रेमवरती चार्ट आहे, एकतीस जानेवारीचं इथे मार्केट आहे. तर इथे आपण काय करायचं आहे, दोन मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं इथे आपण काय केलं होतं, सकाळी स्कॅल्पिंगचा इथे एक ट्रेड या ठिकाणी केला होता आणि त्याच्यामध्ये मित्रांनो मी जवळपास एक चौदा ते पंधरा पॉईंट या ठिकाणी प्रॉफिट बुक केला आणि त्याच्यानंतर मी मार्केटला बघितलंच नाही. कारण मित्रांनो आपल्याला जेव्हा प्रॉफिट होतं किंवा मार्केटला तुम्हाला सेटअप भेटत नाही तोपर्यंत मार्केट जात आहे, जाऊ द्यायचं. या ठिकाणी मार्केटच्या पाठीमागं पळायचं कधीही नाही, ठीक आहे. मी काय केलं होतं, या ठिकाणी मार्केट खाली येत होतं तेव्हा मी तुम्हाला इथं सांगितलं होतं मित्रांनो की या ठिकाणी एक सायकोलॉजिकल सपोर्ट आहे, पंचेचाळीस हजारची लेवल एक सायकोलॉजिकल सपोर्ट आहे.
तुम्ही जर व्हिडिओ बघितला तर तुम्हाला समजेल की या ठिकाणी पंचेचाळीस हजार एक सायकोलॉजिकल सपोर्ट आहे. इथे जर मार्केट थांबून जर डाऊन साईडला ब्रेक दिला तर एक डाऊन साईडला एक मुवमेंट इथे आपल्याला पाहायला भेटू शकते. जर इथे मित्रांनो थांबून जर अपसाईडला ब्रेक दिला तर एक अपसाईडला मुवमेंट इथे आपण बघू शकतो, जे की हा रेजिस्टन्स आहे इथपर्यंत, म्हणजे आजचे ओपनिंग आहे तिथपर्यंत आपण बघू शकत होतो. पण इथे काय झालं मित्रांनो, या ठिकाणी जे आहे आपण इंडिकेटर इथे फॉलो केलं होतं आणि इंडिकेटरनुसार मी सांगतो की आपण ट्रेड कुठे आपल्याला या ठिकाणी भेटला. ठीक आहे, आता इंडिकेटरनुसार जर इथे आपण ट्रेडचा विचार केला मित्रांनो तर सेटअप खूप छान होता, पण सेटअप आपल्याला थोडासा इथे लेट भेटला. ठीक आहे, दाखवतो मी तुम्हाला की या ठिकाणी जर ही जी कॅन्डल आहे, ही जी रेड कॅन्डल दिसते तुम्हाला, ही रेड कॅन्डल जर मित्रांनो ह्या ए एम एच्या वरती असती ना तर एकदम जबरदस्त इथे आपल्याला एक एंट्री ह्या कॅन्डलमध्ये इथे भेटली असती. ठीक आहे, पण ही कॅन्डल काय होतं, हे जे ए एम ए आहे ए एम एच्या खाली इथे कॅन्डल ही क्लोज होते, त्यामुळे इथे आपण काय केलं या ठिकाणी ज्या मित्रांनो ही कॅन्डल जशी वरती इथे क्लोज झाली या ठिकाणी आपण काय केलं, या कॅन्डलच्या ओपनिंगला इथे डायरेक्ट जे आहे की पंचेचाळीस हजार चारशेचा जो कॉल आहे याच्यामध्ये एंट्री केली आणि ह्या एका कॅन्डल मित्रांमध्ये कॅन्डलमध्ये जवळपास तीस पस्तीस पॉईंट ही कॅन्डल गेली होती, प्रीमियम वाढला होता. पण इथे ह्या कॅन्डलमध्ये आपण एक स्कॅल्पिंगमध्ये फक्त चौदा पॉईंट या ठिकाणी बुक केलेले आहेत आणि त्याच्यानंतर मार्केटमधनं आपण एक्झिट केलेलं. आता इथे मी तुम्हाला सांगतो की उदाहरण काय असतं, या ठिकाणी जर तुम्ही शंभरला बाईंग केलेलं असेल, ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही शंभरला जर बाईंग केलेलं असेल, इथे तुमचं शंभरचा जो प्रीमियम आहे या ठिकाणी जे आहे जवळपास एकशे पन्नासपर्यंत या ठिकाणी जातो मित्रांनो. अशा स्पाईकमध्ये एकशे पन्नासपर्यंत जातो. पण जेव्हा मार्केट हे साईडवेज होतं, जेव्हा थिटा या ठिकाणी होते ना, ते थिटा असते ना, मार्केट जेव्हा साईडवेज होतं प्रीमियम डीके होतो ना, हा तुमचा शंभरचा प्रीमियम काय होतो एकशे पन्नासला गेलेला तो इथे अगेन मित्रांनो काय होतं इथे नव्वद ऐंशी एकशे दहा ह्या रेंजमध्ये खेळत राहतो. जेव्हा या रेंजचा ब्रेक होतो तो डायरेक्ट काय होतो, डायरेक्ट एक दीडशे दोनशे अडीचशे अशा पद्धतीने वाढत जातो. तर जेव्हाही मार्केटमध्ये प्रॉफिट होतं तेव्हा इथे एक्झिट करायचे, या ठिकाणी वाट बघत बसायची नाही की इथे अजून वर जाईल अजून खाली पडेल. ठीक आहे, आपलं सेटअपवरती काम करायचं मित्रांनो. सेटअप भेटला संपला विषय, त्याच्या पुढे काहीही नाही मार्केटमध्ये. ठीक आहे, जास्त दिमाग लावायची काही गरज नाही, सिस्टमला या ठिकाणी काम करू द्यायचं. म्हणजेच काय, या ठिकाणी जर तुम्ही एंट्री घेतली, ठीक आहे, <coughs> मी दाखवतो तुम्हाला एक छोटंसं एक्झाम्पल आहे, जास्त काही नाही आहे. ठीक आहे, या ठिकाणी एंट्री घेतली, कॅन्डलवरती क्लोज झाली, आपली एंट्री इथे बसली. ठीक आहे, आता ई एम एचा जर विचार केला तर एंट्री या ठिकाणी बसणार आहे. तुमचा स्टॉप लॉस जो आहे या ठिकाणी ई एम एच्या खालची क्लोजिंग. ठीक आहे, आता बरेच लोक काय करतात की जोपर्यंत ह्या ई एम एच्या खाली कॅन्डल क्लोज भेटणार नाही, म्हणजे आता हे मार्केट वरती जात आहे, ठीक आहे, इथून खाली येते खाली येते, आपली पेन्सिल कुठे गेली, ठीक आहे, इथं खाली येतं मार्केट खाली आलं, जसं ई एम एच्या खाली कॅन्डल क्लोज होईल तर या ठिकाणी जे पोझिशन एक्झिट करतात, म्हणजे त्यांचं प्रॉफिट इथे जर दोनशे पॉईंट जरी चालू असेल ना तर ते एकशे वीस तीस चाळीस पॉईंटला इथे क्लोज करतात, कारण ते सिस्टम फॉलो करतात. आपल्यालाही सिस्टमच फॉलो करायचं आहे मित्रांनो. सिस्टम फॉलो केलं तर आपण या ठिकाणी मार्केटमध्ये टिकू शकतो. आता दोन मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून जर इथे बघितलं तुम्ही तर बघता मित्रांनो की मुवमेंट कुठपर्यंतही गेलेली आहे. आपल्याला मार्केटने कुठे बाहेर फेकलं, आपल्याला मार्केटने जे आहे मित्रांनो या ठिकाणी प्रॉपर इथे जे आहे आपल्याला मार्केटमधनं बाहेर फेकलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे जवळपास जर इथे आपण बघितलं तर ठीक आहे, हे बघा म्हणजेच इथपर्यंत. ठीक आहे, ही रेंज मार्केटने इथे बाहेर फेकलेलं आहे, बरोबर. इथे मार्केट साईडवेज होताना साहजिक आहे इथे प्रीमियम डिके होणार आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो बरेच लोक या ठिकाणी काय करतात, स्टॉप लॉस हा ट्रेल करतात आणि या ठिकाणी जसा ब्रेकडाऊन होईल ना तसं बाहेर निघतात. आता छोटासा सेटअपवरती बघितलं मित्रांनो तर इथे आपल्याला किती पॉईंट भेटलेले आहेत इथे जर बघितलं, विचार केला तर एक बघताय तुम्ही एक खूप छानपैकी इथे जे की बघताय तुम्ही रिवॉर्ड एकदम छान अशा पद्धतीने भेटत असतात. तर स्कॅल्पिंग करण्यासाठी फक्त सेटअपचा इथे वाट बघायची आहे. मी सेटअप दिसत होता त्यामुळे मी सकाळी एक व्हिडिओ टाकला होता. सेटअप दिसत नसता तर मी व्हिडिओ टाकला नसता मित्रांनो. माझा सेकंड जो सेटअप आहे तो कुठे तयार झाला हे पहा, या ठिकाणी जे आहे जशी कॅन्डल खाली क्लोज झाली या ठिकाणी माझा सेकंड सेटअप तयार झाला आहे. प दोन मिनिटाच्या कॅन्डलमध्ये आपल्याला जे भेटते ते घ्यायचं, बाहेर निघायचं. ठीक आहे, या ठिकाणी जास्त वाट बघत बसायची नाही की मला इथे दहाच पॉईंट भेटले, मला इथे पाचच पॉईंट भेटले. स्कॅल्पिंग कशाला म्हणतात मित्रांनो की स्कॅल्पिंगमध्ये छोटे छोटे पॉईंट इथे आपल्याला घ्यायचे असतात. या ठिकाणी वाट बघत बसायची नसते. त्याच्यानंतर मार्केटमध्ये मित्रांनो इथे कोणताही इथे सेटअप तयार झाला नाही. ठीक आहे, हे पहा इथे देखील एक सेटअप तयार झाला होता, पण या ठिकाणी आपण कोणताही ट्रेड घेतला नाही. या ठिकाणी बघताय तुम्ही जवळपास अडीच वाजायची ही मुवमेंट आहे. इथे देखील आपल्याला एक ट्रेड भेटला मित्रांनो. कधीही आहे ना कन्फर्मेशन भेटला ना ट्रेड घ्यायचा आहे. ग्रीन कॅन्डलवरती ब्रेकआउट दिला, या ठिकाणी रेड कॅन्डल बनली. ठीक आहे, कॅन्डल वरतीच क्लोज झाली. या सेकंड कॅन्डलमध्ये आपली इथे एंट्री असते आणि या ठिकाणी ई एम एच्या खाली इथे आपला स्टॉप लॉस असतो. जरी इथनं मार्केट खाली आलं तरी इथे स्टॉप लॉस घ्यायचा आणि लगेच पोझिशन कट करायची असते. या ठिकाणी वाट बघत बसायची नसते की खाली आले अजून वरती जाईल, तसं करायचं नसतं. या ठिकाणी मार्केटने एक छानपैकी मुवमेंट दिली. इथे तुम्ही दोन तीन कॅन्डलमध्ये मार्केट जोपर्यंत ब्रेक देत नाही तोपर्यंत जरी वेट केला तर इथे तुम्हाला कमीत कमी तीस ते चाळीस पॉईंट सहज इथे प्रॉफिट या ठिकाणी होत असतो. तर अशा पद्धतीने मार्केटमध्ये जे आहे ट्रेड करायचा असतो. आता ज्यांना ज्यांना स्कॅल्पिंग वगैरे करायला आवडते ते लोक जे आहे ई एम एच्या आधारे स्कॅल्पिंग या ठिकाणी करू शकतात, किंवा तुमचं कोणतं दुसरं इंडिकेटर असेल त्याच्यावरती तुम्ही जर या ठिकाणी स्कॅल्पिंग करत असेल, तुम्हाला जर ॲक्युरेसी भेटत असेल ना मित्रांनो तर शंभर टक्के ते करा. मी असं म्हणत नाही तुम्हाला की तुम्ही फक्त हे मी जे सांगतो तेच वापरा. तुम्हाला ज्याच्यामध्ये कम्फर्टेबल वाटतं, जे इंडिकेटर तुम्हाला ॲक्युरेसी देतं त्याच्यामध्ये इथे काम आपल्याला करायचं असतं. ठीक आहे, या ठिकाणी कुणीही काही सांगू द्या, तुम्हाला ज्याच्यामध्ये ॲक्युरेसी भेटते ना ते कधीही करायचं. ठीक आहे, आता budget साठी इथे आपण जर विचार केला तर आपले जे लेवल आपण ड्रॉ केल्या होत्या पूर्ण लेवल आपल्या या ठिकाणी निघून गेल्या होत्या. ठीक आहे, हे परत आलेले आहेत लेवल इथे. ठीक आहे, तर इथे जे आहे या ठिकाणी हा जो झोन आहे रेजिस्टन्स झोन आहे, इथे तुम्हाला दिसतोय स्पष्ट. या ठिकाणी जे आहे हा जो झोन आहे रेजिस्टन्स झोन आहे, त्याच्यावरती मार्केट गेलं तर ह्या जो रेजिस्टन्स आहे आपल्याला या रेजिस्टन्सच्या वरती मार्केट क्लोज या ठिकाणी झालं तर आपण बघूया सेकंड हाफमध्ये ट्रेड या ठिकाणी घ्यायचा प्लॅन करूया. ते पण स्कॅल्पिंगच आपल्याला करायचे आहे. आता रिस्की ट्रेडरचा जर इथे विचार केला तर या ठिकाणी मी सांगणार नाही, कारण त्या ट्रेडमध्ये मित्रांनो एक आहे आपल्याकडे लॉजिक, पण त्याच्यामध्ये खूप मोठा लॉस पण होऊ शकतो आणि खूप मोठं प्रॉफिट पण होऊ शकतं. तर आपल्याला budget झाल्यानंतरच बघायचं आहे. ठीक आहे, तर आता nifty बघूया की nifty काय म्हणत आहे आपली. nifty देखील मित्रांनो budget आहे. budget मुळे काय आहे की या ठिकाणी मार्केट हे थोडंसं या ठिकाणी पॉज करत आहे आता. ठीक आहे, या ठिकाणी खूप nifty ने या ठिकाणी व्यवस्थितपणे लेवलला इथे सस्टेन केलेला. बघता तुम्ही प्रिव्हियस जो रेजिस्टन्स आहे ना आपण ड्रॉ केलेला तिथेच मार्केटने सस्टेन केलेला आहे. आता या ठिकाणी अपसाईडला ब्रेक दिला तर एक छानपैकी शंभर दीडशे पॉईंटच्या कॅन्डल आपल्याला पाहायला भेटतील. डाऊन साईडला आलं मार्केट तर या ठिकाणी मित्रांनो ही ट्रेड लाईन आहे. ठीक आहे, ही ट्रेड लाईन आहे. त्याच्या अगोदर इथे देखील एक दुसरी एक ट्रेड लाईन इथे आपल्याला पाहायला भेटत आहे. मार्केट काय करतंय, ट्रेड लाईनला जे आहे एक सपोर्ट या ठिकाणी घेत असतं. ठीक आहे, हे देखील आपण इथे ड्रॉ करू शकतो. ठीक आहे, पॉईंट थोडासा चुकला वाटतं, इथे आहे पॉईंट. ठीक आहे, तर या ठिकाणी हे मार्केट इथे देखील सपोर्ट या ठिकाणी घेऊ शकतं. तर फक्त बघायचं आहे आपल्याला की तुम्हाला जर खरंच मार्केट शिकायचं असेल ना तर उद्या budget आहे, एका बाजूला तुमची स्क्रीन चालू ठेवा इकडे आणि एका बाजूला तुम्ही budget या ठिकाणी ऐका आणि त्याच्यानंतर बघा की मार्केटमध्ये एखाद्या पॉझिटिव्ह न्यूजला कशा पद्धतीने कॅन्डल तयार होतात आणि निगेटिव्ह न्यूजला कशा पद्धतीने कॅन्डल तयार होतात आणि नॉर्मल मार्केटमध्ये कशा पद्धतीने मार्केट काम करत असतं, हे फक्त एक थोडं समजून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला समजेल की आपण कुठे ट्रेड घ्यायला पाहिजे, कुठे थांबायला पाहिजे. मार्केटमध्ये कधी कधी न ट्रेड घेणं देखील खूप या ठिकाणी महत्त्वाचं असतं. तर बघूया की उद्या मार्केट कशा पद्धतीने खूपच मोठं गॅप डाऊन ओपन होतं की खूप मोठं गॅप अप ओपन होतं, हे देखील बघण्यासारखी गोष्ट आहे. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.